Venkatesh Paradise Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत प्रभाग संघ व ग्रामसंघ व महिला स्वयंसहायता समूह म्हणजेच महिला बचत गट मेळावा बुधवार दिनांक 14/8/2024 रोजी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय आमदार संजयजी जगताप, तसेच कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती पुरंदरच्या गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार, संतोष पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, योगेश पाटील जिल्हा अग्रणी व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक पुणे, संजय कदम विभागीय व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया, सोनाली अवचट जिल्हा व्यवस्थापक जिल्हा परिषद पुणे, डॉक्टर प्रकाश यादव विभाग प्रमुख समाज कार्य विभाग टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, स्मिता कदम कर्ज व्यवस्थापक संत सोपानकाका सहकारी बँक, तसेच state bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda, Sopankaka सहकारी बँक यामधील सर्वच व्यवस्थापक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती पुरंदर डॉक्टर अमिता पवार गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती नंदा कुर्डे तालुका अभियान व्यवस्थापक, रमेश भंडलकर प्रभाग समन्वयक, गणेश किकले तालुका व्यवस्थापक, सागर ढाकणे प्रभाग समन्वयक, महांतवीर गाडगे तालुका व्यवस्थापक यांनी केलं. प्रस्तावना गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांनी केली, तर आभार नंदा कुर्डे यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत प्रभाग संघ व ग्रामसंघ व महिला स्वयंसहायता समूह म्हणजेच महिला बचत गट मेळावा बुधवार दिनांक 14/8/2024 रोजी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय आमदार संजयजी जगताप, तसेच कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती पुरंदरच्या गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार, संतोष पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, योगेश पाटील जिल्हा अग्रणी व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक पुणे, संजय कदम विभागीय व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया, सोनाली अवचट जिल्हा व्यवस्थापक जिल्हा परिषद पुणे, डॉक्टर प्रकाश यादव विभाग प्रमुख समाज कार्य विभाग टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, स्मिता कदम कर्ज व्यवस्थापक संत सोपानकाका सहकारी बँक, तसेच state bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda, Sopankaka सहकारी बँक यामधील सर्वच व्यवस्थापक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती पुरंदर डॉक्टर अमिता पवार गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती नंदा कुर्डे तालुका अभियान व्यवस्थापक, रमेश भंडलकर प्रभाग समन्वयक, गणेश किकले तालुका व्यवस्थापक, सागर ढाकणे प्रभाग समन्वयक, महांतवीर घाडगे तालुका व्यवस्थापक यांनी केलं. प्रस्तावना गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांनी केली, तर आभार नंदा कुर्डे यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुमच्यासाठी बोलवले, परत परत बोलवले. सर या. वहिनी पुढे या जरा.
हे धनू, हे आळीव लाडू घे ना. एक गुळाची पोळी आहे का? किती दिवस राहते? हो का? आणि कुठं टेकवडीलाच आपल्या ह्यालाच आंबळ्यालाच बनवताय का काय? अरे वा. कसली पण ही कडक असते ना, ही टिकणार नाही जास्त वेळ. हा, पण किती दिवस टिकते?
हा, माहिती आहे ना मला. हे जे आहे का, धनु, हे जे आपलं बिल करायचं. थोडं पुढे यायला लागेल. अरे वा, हे रेडीमेड आहेत का राख्या? अच्छा, हे होममेड बनवलं. कुठलं बचत गट? बर बर बर. हे कुठलं पिंपऱ्याचं का? दिवाळी आणि फराळाची. हो. तांदूळ कुठला आहे हा? हो ना. बर. आणि हे कुठलं आहे जॅगरी? बर. मग तुम्ही काय मार्केटिंग करता का, का स्वतःच करता? गेल का?
वैशाली, सरांना एक दे पॅकेट दे सरांना.
त्यांना जाऊ द्या.
मिसेस आहे सर आमच्या.
हो, मी घेतलेले आहेत लाडू मध्ये मागे. हे धनु लाडू गेले आपलं. Thank you, शुभेच्छा.
मागे.
हे
तिकडे ह्या बाजूला, ह्या बाजूला, सगळ्यांचे बोट येतील तुम्हाला. काय होतं निम्म.
की नाना बिचारा किती वेळ वाढत होते, मध्ये थांबलो नाना की
बरोबर. अरे मस्त.
पत्रकार आपलं
विचारा, बँकात त्रास वगैरे देतात का?
हो.
त्याला विचारा. सँक्शन देते
बँक हा? त्रास नाही ना?
तर त्या दोन तीन योजना काय लगेच नाही देत.
आणि रेट ऑफ इंटरेस्ट काय?
सर, 7% पर्यंत, 3 लाखापर्यंत मिळतो सर.
7%. आणि प्रोसेसिंग काय?
प्रोसेसिंग 3 लाखापर्यंत नाही सर. इंडिव्हिज्युअलसाठी सर 35% जवळ PMSसाठी ॲग्री प्रोसेसिंगला सबसिडी आहे. डायरेक्ट सबसिडी असल्यावर
हो, आता लोन मध्ये सबसिडी ऍडजस्ट
तुम्हालाच लावतोय. कट तरी का आता?
तुम्ही पण घ्या. मशीनच्या बाबतीत मशीनच आहे. अरे वा. खव्याचे लाडू सरांना द्या ना.
घेतलं घेतलं मी. काय ना करून झालं बरोबर सर. नमस्ते.
वेगवेगळे आहे का दोन्ही? आणि हा तो मॅडमला द्या. हा.
उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप सर, आमदार पुरंदर हवेली मतदारसंघ यांचे मनपूर्वक स्वागत. सर्वांनी अभियानाच्या टाळींनी त्यांचे स्वागत करावे ही नम्र विनंती.
व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक पुणे यांचे देखील मनपूर्वक स्वागत.
त्याचाच अर्थ असा की अज्ञानाच्या अंधारातून प्रकाशाकडे जाणे. तर आजच्या या सुंदर कार्यक्रमाची सुंदर सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करत आहोत. तर मी उपस्थित सर्व मान्य करुणी इंधन प्राणांची करूया वात, ही अखंड अस्तित्वाची तेवत राहू दे ज्योत. तमसो मा ज्योती गमय, म्हणजेच अज्ञानाच्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारी ही एक ज्योत आपण या ठिकाणी लावत आहोत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय.
चालवायचे आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची.
आहात. सुंदर अशी दीपप्रज्वलनाने आपण या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करत आहोत. मनपूर्ण समर्पित करुणी तो दीप लावूया एक, अंतराळाती ही ऊर्जा विरोपूर्ण अंतराळात. श्वासांचे करुणी इंधन प्राणांची करूया वात, ही सुंदर अस्तित्वाची तेवत राहू दे ज्योत. तमसो मा ज्योती गमय. आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या संस्कृतीला जपत सुंदर असा दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण करत आहोत आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला आज या ठिकाणी प्रारंभ करत आहोत. असे आपल्या सर्वांचे आवडते माननीय संजयजी जगताप यांचा सत्कार प्रभाग संघाच्या चारही अध्यक्षांच्या हस्ते आपण करत आहोत. सुंदर असं रोप देऊन आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी करतोय. टाळ्या वाजल्या पाहिजेत एकदा जोरदार. माननीय संत सोपान काका सहकारी बचत गटाच्या वस्तू दिलेल्या आहेत, त्या वस्तूंचं बास्केट आणि सुंदर पाहिजे. माननीय सोनाली अवचट मॅम यांचा सत्कार माननीय नंदा मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
इकडे.
Thank you so much.
यांना बँक ऑफ महाराष्ट्र यांनी 2 कोटी चा लोन चेक द्यावा ही विनंती करते. त्यासाठी मी स्टेजवर आमंत्रित करते सुनीता आणि सर्व महिला कृपया करून स्टेजवर यायचंय. लोन चेक या ठिकाणी दिलेला, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
लोन चेक द्यावा ही नम्र विनंती. त्यासाठी स्नेहल भाटे देवडी यांनी स्टेजवर उपस्थित राहावे व महिला.
यानंतर बेलसर माळशिरस स्टेट बँक यांनी 1 कोटीचा इंडियन आर्मी यांना देखील रिक्वेस्ट, त्यांनी स्टेजवर यायचंय. पत्नी रेखाताई कृष्णा खेडेकर यांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर माननीय त्रिंबक सर्जेराव दरेकर यांचा सत्कार आपण या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन करत आहोत. यानंतर माननीय नारायण दगडू यादव पीठावर यायचं आहे.
इकडे.
त्यांचा सन्मान आणि सत्कार, माजी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान आहे. आणि आता जे आलेले आहेत आपल्या नारायण दगडू यादव यांचे 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. देशासाठी अविरत झटणारे हे सर्वजण आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ते सर्व देशप्रेमींसाठी. त्यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे. यानंतर धनंजय सोपानराव जगताप, इंडियन एअरफोर्स यांनी देखील स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर माननीय वसंत सर्जेराव ताकवले, आर्मी. यानंतर संदीप उत्तम भोसले, आर्मी करून व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर भरत तुळशीराम झेडे यांना देखील विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. माननीय नारायण क्षीरसागर घेतली आहेत, त्या सर्व माजी सैनिकांना विनंती आहे, कृपया त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठ. आपल्या सर्वांचे आवडते आणि लोकप्रिय आमदार माननीय संजयजी जगताप यांच्या हस्ते आपण या सर्व देशप्रेमींचा सत्कार या ठिकाणी करत आहोत. यानंतर माननीय तानाजी कल्याणराव काकडे यांना देखील विनंती आहे, कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे. माननीय सुरेश माननीय राजाराम श्रीरंग खेडेकर यांना देखील विनंती आहे, कृपया त्यांनी. आणि लोकप्रिय आमदार लक्ष्मण झिंजुरके, माननीय नामदेव राजारे, माननीय दत्तात्रय रामराव कंचगार या सर्व माजी सैनिकांना विनंती आहे, कृपया त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आहे. आणि माननीय लक्ष्मण व्यंकटेश कुलकर्णी.
सगळ्यांना विनंती आहे कृपया. यानंतर माननीय राजेंद्र बबन चव्हाण ते आमदार रंग खेडेकर यांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. माननीय रवींद्र ज्ञानेश्वर गाडे यांना विनंती आहे. यानंतर माननीय राजेंद्र सुदाम कुंभारकर, माननीय दिलीप भिवा खेनट,
इकडे इकडे.
माननीय दत्तात्रय. यानंतर माननीय मोहन मानसिंग जगताप या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्याठेले. माननीय महादेव दिघे. यानंतर माननीय महेंद्र नामदेव भोंगळे, माननीय संजय मारुती म्हस्के, माननीय दत्तात्रय बाबुराव मान्यवरांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे. या सर्व माजी सैनिकांचा करतोय सर्व मान्यवरांच्या हस्ते. टाळ्यांचा आवाज येत नाही, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर माननीय खंडू ताठे माजी सैनिकांचा सत्कार या ठिकाणी होतोय. अतिशय गर्वाची आणि अभिमानाची. माननीय राजेंद्र तुळशीराम भोंगळे यांना देखील विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
इकडे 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 बघा.
यानंतर संतोष शंकर जाधव. यानंतर माननीय नितीन म्हस्कू राऊत यांनी देखील
इकडे बघा.
वो भारत देश है मेरा माजी सैनिकांचा या ठिकाणी सत्कार करतोय. अतिशय गर्वाची आणि अभिमानाची.
इकडे.
आर्थिक साक्षरता, उपजीविका वृद्धी या एकदम उत्कृष्ट कामगिरी. प्रत्येक जण प्लीज. सायली पांगारे, जयंती खटाटे.
ग्रामसंघ यांचा पुरस्कार करा. सचिव कोषाध्यक्ष लिपिका बालाजी महिला ग्रामसंघ. त्यानंतर सर्वोत्कृष्ट.
सर इकडे सर.
टाळ्यांचा आवाज थोडासा कमी येतोय, तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सखाराम ढगारे यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. अश्विन ठिकाणी करतोय. यानंतर श्रद्धा चेतन शेरे यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय, त्यांनी यायचंय. बँक शाखा व्यवस्थापक माननीय Sachin Subhash Doltade, bank of India Pisarve सरांचा सत्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे.
बँक ऑफ इंडिया शाखा गराडे माननीय गिरिराज सासवड, माननीय भाग्यश्री तेजस बोरकर यांना विनंती आहे. सर्व शाखा व्यवस्थापकांचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. त्यांनी व्यासपीठावर यायचं करूया. झा यांना विनंती आहे, कृपया त्यांनी यानंतर शाखा शाखा व्यवस्थापक अभियान सदाशिव यादव यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. यानंतर आपल्या समोर त्यांचा सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे. काही कार्यक्षम आणि कर्तृत्ववान पत्रकार आपल्या समवेत इथे उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर माननीय हेमंतजी ताकवले यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी देखील सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर माननीय संभाजी महामुनी यांना देखील विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर माननीय AT Mane यांना देखील विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
इकडे इकडे येटी, इकडे बघा.
होतो त्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी
बँकर्सचं आपल्याला नेहमी चांगलं सहकार्य लाभतं. आपण मागच्या वर्षी 32 कोटींचं लोन डिस्बर्स केलं होतं गटांना. याही वर्षी आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त टार्गेट पूर्ण करायचं आहे. त्यामुळे या प्रास्ताविकेच्या माध्यमातून मी सर्व बँकर्सला विनंती करते की आमच्या महिलांना बँक लिंकेजसाठी कोणतीही अडवणूक न करता आपल्या नियमाप्रमाणे सगळ्यांना तात्काळ बँक लोन मंजूर करून द्यावं, जेणेकरून महिलांना त्यांच्या उपजीविकेसाठी किंवा कुटुंब चालवण्यासाठी त्यांना मदत होईल. आज आपण 13 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान हर घर तिरंगा उपक्रम राबवत आहोत आणि त्या उपक्रमाच्या अंतर्गत तालुकास्तरीय आज आपण एक माजी सैनिकांचा सत्कार समारंभ आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते घेतला. या सत्कार समारंभासाठी सर्व माजी सैनिक अगदी शॉर्ट मेसेजवरती या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे स्वागतही करते आणि आभारही मानते. त्याचसोबत आपण सर्वजण, सर्व महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे पुरंदर पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने आभार मानते आणि माझे प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद.
आतुरतेने वाट बघत आहोत ज्यांच्या मनोगताची, असे आपल्या सर्वांचे आवडते, सर्वांचे लोकप्रिय आमदार माननीय संजयजी जगताप यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी त्यांचं